म्हणजे त्या मोर्चाला जबाबदार कोण किंवा तिथल्या वातावरणाला जबाबदार कोण यापेक्षा मराठी माणसाची जी परिस्थिती झाली आहे की 20-30 वर्ष राहिलेला म्हणतो की इथली भाषा हिंदी आहे, इधर सब चलता है, तर हे जे सब चलता है हे कुणामुळे झालं?
हां,
आपल्याच राजकारण्यांमुळे झालं ना.
नाही, आपल्या राजकारण्यांमुळेच झालं. पण हे वाढलं कधी सांगतो. हे सगळं वाढलं 2014 नंतर. 2014 नंतर भारतीय जनता पक्षाची सरकार आल्याच्या नंतर हा प्रमाण खूप वाढला. तुम्ही 2006, 7, 8, 9, 10, 11, 12 हा कालखंड पहा. या वेळेला महाराष्ट्रात मराठीच चालत होतं. सन्माननीय राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळेला एकवटला होता. त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगलं यशही आलं होतं, पण ते यशाच्या मागचं कारण होतं मराठी माणसांची एकजूट. ती 2014ला हिंदुत्वाकडे गेली, मोदींचं सरकार आलं आणि मग बाहेरनं आलेल्या लोकांचं आमच्यावरचं वर्चस्व वाढण्याचं काम सुरू झालं. आणि मग महाराष्ट्रात मराठी बोलणार नाही, सॉरी हिंदी बोलणार नाही, मराठी आती नाही, ह्या सगळ्या गोष्टी समोर यायला लागल्या. आणि मागच्या काही काळात म्हणजे मागच्या 1-1.5 वर्षात याची मराठी माणसामध्ये चीड निर्माण व्हायला लागली की यार आमच्या राज्यामध्ये जर एखादा रिक्षाने जाताना आम्हाला सांगतोय नाही आपको हिंदी में बात करना पडेगा, दुकानात गेल्यावर तुम्ही आपको हिंदी में बात करना पडेगा, आम्ही मराठी आती नाही, या गोष्टी ज्या सतत यायला लागल्या ना, त्यातून हा राग निर्माण व्हायला लागला. आणि मग अनेक गोष्टी सरकार मराठी भाषेच्या बाबतीत करायला लागलं.
चला आपण मान्य करू 2014 नंतर वाढल्या, ठीक आहे. 2014ला पाठिंबा कोणी दिला होता मोदींना? तुम्हीच दिला होता.
आम्हाला काय माहिती की ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ते येत आहेत म्हणून. म्हणजे आमच्या घरात राहून आम्हाला चोरी होणार आहे हे आम्हाला आत्ता आत्ता कळायला लागलं की कुठल्या दिशेला हे सगळं जातं आहे हे आम्हाला आत्ता कळायला लागलं की नाही नाही हे तर आम्हालाच संपवायला निघालेत महाराष्ट्रातनं. आमच्या कंपन्या गेल्या, आमच्या नोकऱ्या गेल्या, आमचे पोर्ट गेले, आमच्या सगळ्या गोष्टी बाहेर जायला लागल्या. खरं तर महाराष्ट्रातली इंटरनल जी कनेक्टिव्हिटी आहे ती उत्तम व्हायला पाहिजे होती, पण आमची कनेक्टिव्हिटी ही गुजरातकडे वाढायला लागली. आज गुजरात बडोदरा हायवे झालं, बुलेट ट्रेन आली, तिथे एका रस्त्याला 3 वेगवेगळे हायवे झाले. म्हणजे तुम्ही गुजरातकडनं जर मुंबईच्या दिशेने यायला निघालात ना तर 3 वेगवेगळे पालघरमध्ये तुम्हाला हायवे दिसतात, त्यात बुलेट ट्रेन येते. सो आम्हालाच माहिती, आम्हाला आत्ता कळलं की हे लोक काय, यांच्या डोक्यात काय.